नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी करते आहे बटाट्याची पिवळी भाजी, जी मसाला डोसामध्ये सुद्धा वापरली जाते, तशीच मी अगदी दाखवणार आहे. तर तुम्ही रेसिपीला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, अगदी घरचं साहित्य आहे. आणि हे पोटॅटो जे आहेत बटाटे, ते मी स्मॅश करून घेतले आणि हे आपले घरचेच मसाले. तर पहिल्यांदा मी आता हे भांडं ठेवलेलं आहे गॅसवर. गॅसचं वर ठेवलेलं भांडं हे गरम झालं आहे, त्यात टाकते तेल. आता त्यात टाकते मी मोहरी. मोहरी तडतडली की त्यात टाकायचं आहे थोडंसं जिरं. त्यानंतर मी टाकते आहे ठेचलेलं लसूण. यामध्ये फोडणी खमंग बसली पाहिजे तरच त्या भाजीला छान स्वाद येतो. आता यामध्ये मी टाकते आहे हिरवी मिरची. थोडीशी आपण हिरवी मिरची परतून घेऊया. आता मिरची छान परतली आहे, त्यामध्ये टाकायचा उभा चिरलेला कांदा. कांदा थोडा जास्त घ्यायचा, जेणेकरून जी मसाला डोसामध्ये वापरतात भाजी त्याच्यामध्ये गोडसरपणा थोडासा असतो, तर तो या कांद्यामुळे येतो. तर आपण कांदा जास्त घेतलेला आहे. आता कांद्याच्या पाकळ्या बघा अशा सुटसुटीत झालेल्या आहेत आणि त्याला थोडंसं आपण मऊ करून घेऊया. त्यानंतर टाकायचं आहे कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं सुद्धा जरा जास्तच टाकायची, खूप छान स्वाद येतो भाजीला. मस्त असा फोडणीचा वास घमघमाट सुटलेला आहे. छान अशी फोडणी बसलेली आहे. अगदी मसाला डोसामध्ये जी वापरतात भाजी अगदी तशी होणार आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट, ते म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी फोडणीत टाकायची, त्याच्यामुळे मस्त येतो स्वा भाजीला स्वाद. छान मिक्स करून घ्यायचं. आता कांदा छान मऊ झाला आहे, त्यात टाकायचं आहे हळद. पुन्हा छान मिक्स करून घेऊया.
आता त्यामध्ये टाकते मी हे स्मॅश केलेले बटाटे. तुम्ही अशी एकदा करून बघा, अगदी मसाला डोसाची डोसामध्ये भाजी लागते ना, अगदी तशी होते. दिसायला पण बघा किती सुरेख झालेली आहे. आता ही भाजी तशी झालेलीच आहे, बटाटे उकडलेले आहेत त्याच्यामुळे त्याला थोडीशी आपण दोन मिनटं वाफ द्यायची आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आता आपल्याला. आता यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. आता मीठ घालून आपण छान त्याला वाफवून घेतले दोन मिनटं. बघा किती छान आणि चविष्ट भाजी झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. हवं असल्यास तुम्ही त्याच्यामध्ये हिंगसुद्धा टाकू शकता आणि त्यामध्ये थोडंसं साखर टाकता, कारण तुम्ही ते टाकत नाही गोडसर होईल म्हणून. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा टाकू शकता. असे इथे थोडंसं एकदा लिंबू टाकते, छान असं आपण मिक्स करून घेऊया. तर ही आपली तशी भाजी झालेलीच आहे. तर मी गॅस बंद करते आता. त्यावरून टाकूया कोथिंबीर. तरी पिवळी बटाट्याची सर्वांची आवडती भाजी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.